अरे बापरे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत संगमनेरमध्ये छात्र भारतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांवर हल्ला, तर भाजपा मंत्री नितेश राणे यांच्या विरोधात निवेदन देताना झाला राडा, पोलिसांची मात्र बघ्याची भूमिका. बघा सविस्तर NEWS N M P वर. नमस्कार प्रेक्षक, NEWS N M P मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती राजकीय क्षेत्रातली. प्रेक्षकांनो, हल्ली कायदा सुव्यवस्था संविधान ह्या गोष्टी फक्त आणि फक्त बोलण्यासाठी आणि वाचण्यासाठी राहिलेल्या दिसून येत आहे. कारण त्याला कारणही तसंच आहे. म्हणतात ना, जिसकी लाठी उसकी भैंस. अर्थातच ज्यांचे सरकार आहे, ज्यांची सत्ता आहे ते अगदी सहजपणे काहीही करू शकता, मात्र सर्वसामान्यांना न्याय देऊ शकत नाही. न्याय देण्याचा तर सोडाच, अगदी ऐकून सुद्धा घेण्याची मानसिकता हल्ली कुठल्याही नेत्या किंवा मंत्र्यांमध्ये दिसून येत नाही. असाच काहीसा प्रकार एकंदरीत संगमनेरमध्ये घडताना दिसून आला आहे. प्रेक्षकांनो, घडली घटना अशी की महसूल मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे आज संगमनेरमध्ये नगरपालिकेमध्ये विविध कामांचा आढावा घेण्यासाठी आले असता या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे मंत्री निलेश राणे हे वारंवार हिंदू मुस्लिम वाद पेटवण्यासाठी माध्यमावर तसेच सोशल मीडिया असेल किंवा इतर कार्यक्रमांमध्ये जहिरीले स्टेटमेंट करत असल्याकारणाने छात्र भारतीचे कार्यकर्ते पदाधिकारी यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच संगमनेरचे आमदार अमोल खताळ पाटील यांच्या उपस्थितीमध्ये निवेदन देण्याचे ठरविले असता त्या ठिकाणी निवेदन देण्यासाठी गेल्यानंतर उपस्थितीत विखे समर्थक आणि आमदार अमोल खताळ समर्थक कार्यकर्त्यांनी छात्र भारतीच्या कार्यकर्त्यांवरती हल्ला करत मारहाण केल्याची घटना घडली असून त्यांचे मोबाईल देखील हिसकावून घेतल्याचा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. या ठिकाणी पोलिसांनी देखील फक्त बघ्याची भूमिका घेतली असल्याचा आरोप छात्र भारतीच्या कार्यकर्ते पदाधिकारी यांनी केलेला आहे. याबाबत सविस्तर वृत्तांत जाणून घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. बघूया नेमकी घटना कशी आणि काय घडली.
केले का? आज काय प्रकरण घडलंय तुमचं? आज कशासाठी तुम्ही आलेले होते आणि काय घटना घडली तुमच्यासोबत?
भाजपचे मंत्री नितेश राणे सध्या महाराष्ट्रामध्ये हिंदू मुसलमान वाद पेटवण्यासाठी सातत्याने वक्तव्य करत आहे. याच्या संदर्भात आम्ही आज मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदन द्यायला गेलो होतो की आपल्या सरकारमध्ये कॅबिनेटमध्ये बसलेला एक मंत्री अशा पद्धतीने समाजामध्ये हिंदू मुसलमान वातावरण तयार करतो. तर आमचं निवेदन घेण्याच्या ऐवजी आमच्या आज चार मुलांना तिथं बेदम मारलेलं आहे आणि निवेदन तर स्वीकारलं नाही, आमचं निवेदन घेतलं, कार्यकर्त्यांनी फाडून टाकलं आणि आमचे मोबाईल हिसकाडून घेतले बळजबरीने याच्यामध्ये आणि प्रचंड पद्धतीने चुकीच्या पद्धतीने तिथे मुलांना मारण्यात आलं. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आज तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये आलात, कशासाठी आलात? तर तुम्हाला आणलं
पोलीस स्टेशनमध्ये एफ I R नोंदवण्यासाठी आलोय, पण आमची एफ I R पण घेतली जात नाही. आज आम्हाला इथं खाली बसायला लागले, आमचे सगळे कार्यकर्ते इथे बसलेले आहे. ही एक अत्यंत निंदनीय बाब आहे.
काय कारण सांगताय या प्रकरणाचे?
कारण समजत नाही, साहेब येऊ द्या असं म्हटलं जातंय आणि अर्ज द्या वगैरे अशा पद्धतीने बोललं जातंय, पण एफ I R घेतली पाहिजे, कारण की पोलिसांसमोर हा सगळा विषय घडलेला आहे, मंत्री महोदयांच्या समोर हा विषय घडलेला आहे.
तुमच्यावरती असे आरोप होत आहे की तुम्ही वारंवार तुम्हीच अं, चार दोन लोकांचा विरोध करताय, म्हणजे नेमकं काय प्रकरण काय?
नाही, आम्ही चळवळीत काम करणार आहे. गेली दहा वर्ष आम्ही इथे काम करत आहे. जे जे सत्तेमध्ये जातात त्यांना प्रश्न विचारणं हे नागरिक म्हणून आमची जबाबदारी आहे, आमचा संविधानिक अधिकार आहे. सत्तेत गेलेल्या मंत्र्यांना प्रश्न नाही विचारायचे मग कुणाला प्रश्न विचारायचे, हा पण एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे त्यांचे मंत्री विष पेरायचं काम करताय, दंगे घडवण्यासाठी सातत्याने वक्तव्य करताय, मग त्यांना प्रश्न विचारायचे नाही तर मग कुणाला प्रश्न विचारायचे? आणि आम्ही चळवळीत काम करत आहे, सामाजिक जीवनात काम करतो. जे अन्याय अत्याचार हिंदू मुसलमान वातावरण तयार करणाऱ्याच्या विरोधात आम्ही बोलत राहू. आम्ही संविधानवादी कार्यकर्ते आहोत, संविधानाचा सन्मान करणारा, संविधानाचा विचार लोकांमध्ये पेरणारे लोक आहोत आम्ही सगळे.
काय आजपर्यंत आलात तुम्ही, तुम्हाला काय अपेक्षा आहे?
ज्या लोकांनी मारलं त्या लोकांवरती कारवाई करायला हवी. अच्छा, कॉलेजमध्ये शिकणारी मुलं होती, त्यांना बेदम पद्धतीने मारलं, ऐकून न घेता मंत्री आणि आमदार यांच्या समोर जर अशी मारामारी होत असेल तर ही हिटलरशाहीपेक्षा वेगळी बाब नाही. देशामध्ये राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था आहे की नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे.